मार्तंड देव संस्थानचा नितेश राणेंना पाठिंबा आहे. मटण विक्रीसाठी आता मल्हार नाव वापरण्यास परवानगी देण्यात आलेली आहे. विश्वस्त मंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय झालेला आहे. प्रमुख विश्वस्त देवकाते यांनी पत्रक काढत ही भूमिका आपली स्पष्ट केलेली आहे. भाजपचे मंत्री नितेश राणेंनी आता हलाल मटणाला पर्याय म्हणून हिंदूंसाठी मल्हार सर्टिफाईडची घोषणा केली होती. त्यानंतर आता
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नितेश राणेंना पाठिंबा मिळतोय. मार्तंड देवस्थानने देखील नितेश राणेंना एक पत्रक काढून पाठिंबा दिलेला आहे. मटण विक्रीसाठी मल्हार नाव वापरण्यास परवानगी दिलेली आहे. विश्वस्त मंडळाच्या बैठकीत याबाबतचा निर्णय झालेला आहे. विश्वस्त देवकाते यांनी पत्रक काढून आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. हलाल विरोधात आता मल्हार सर्टिफाईड मटण हिंदूंसाठी विकणार असं भाजपचे मंत्री नितेश राणेंनी स्पष्ट केलं होतं. त्याला आता मल्हार नाव हे वापरण्यास कुठली हरकत नाही असं विश्वस्त मंडळाने जाहीर केलेलं आहे. तसा बैठकीत ठराव देखील झालेला आहे. प्रमुख विश्वस्त देवकाते यांनी या संदर्भातलं एक पत्रक देखील काढलं. आपण अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी गणेश कवडे आपल्यासोबत आहेत. गणेश, विश्वस्त मंडळाचा हा महत्त्वाचा निर्णय आहे. मल्हार नावाला कुठलाही त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही. अधिक काय माहिती? गणेश, माझा आवाज पोचतोय? मल्हार नावाला कुठलाही आक्षेप घेतला नाही. गणेश कवडे यांच्यापर्यंत आपला आवाज पोचत नाही.